मुंडकं धरा, मुंडकं धरा, मुंडकं धरा.
हा ओके ओके. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज बघू शकता ही एक कोरडी विहीर आहे, विहीर आहे आमच्या गावाच्या साईडला. हे बघू शकता इकडे समोर गाव आहे आणि गावाच्या शेजारी एक विहीर आहे. तर या विहिरीमध्ये मित्रांनो कुत्र्याचं पिल्लू पडलेलं आहे का कुत्रा पडलेलं आहे बघायचं आहे आपल्याला. तर आमची रेस्क्यू टीम म्हणजेच आमचा सगळा मित्र परिवार भावांनो. तर दाखवतो मी तुम्हाला समोरून. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, कोपऱ्यात बसलेले अशक्तपणा आला त्याला, कारण पाच सहा दिवस झालं विहिरीतच आहे. कुठले पाण्याची सोय नाही, खाण्याची सोय नाही, कुठलीच नाही. तर हे बघू शकता आम्ही सध्या तयारीत येतं. हे सोल आणली आम्ही <clears throat> रशी, आणि बघू मित्रांनो प्रयत्न करीत राहू काय घडतंय बघू. व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, फक्त शेवटपर्यंत बघा. मित्रांनो आमची फुल प्रक्रिया सुरू आहे, पण आमच्या ह्या कार्याला यश मिळावं मित्रांनो. काय होणार आहे काय माहिती नाही, कारण खालचा कुत्रा सुद्धा त्याला पाच सहा दिवस झालं खाणं पिणं काय नसल्यामुळे लट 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 करायला. दोन्ही कोण दोन सोला सोडल्या तर
मला ते पिलू का काय कोलं बिलं
बघू शकता मित्रांनो, एवढे मोठे कडे असताना कुत्रा मध्ये पडलाच कसं काय, विचारात पडण्यासारखीच गोष्ट आहे.
थोडं पलीकडे
जवळ टाक, जवळ टाक,
हो, थोडं तीन एक फूट पलीकडे.
तो वरूनच फेकाय पाहिजे होती सर.
मला किती पडला असेल बरं कुत्रा. वडना वडना वर
थोडं वड अजून.
जागा केली त्याने ती.
कुक कुक कुक
मला तिथं थोडस
त्याला उठवता का थोडा, त्याच्या साईडला दगड घालता का?
खाली जाऊन मुंडक्याला खाना टाक बरं काही.
अरे थोडं पलीकडे की भाऊ, नीट त्याच्या मुंडक्या पैसे होते.
अय राजू भैया त्याला उठवा थोडं,
हा राईट. हा
चिटकाय लागलाय भाऊ त्याच्या मुंडक्याला.
जवळ जवळ आलंय थोडस.
थांब थांब आहे. अरे
अरे दबायला लागले.
अरे ते घाबरायला लागले.
तिथंच आहे भाऊ, तिथंच आहे. दबत दबायला लागलाय राव.
थोडी उचल, थोडी उचल वरी.
आला राव, आला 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 आला.
अरे ते चोपायला दगड घाला ना तुम्ही थोडा मागून, कुंडल माग दगड घालता त्याला लागून देऊ नको.
झोपायला राव ते मगाच्या वाणी मुटका असता का फासा बसला असता बरं.
कुठल्या
मित्रांनो बघू शकता कुत्रा टकाटक आहे, त्याला काही सोय झालेलं नाही. वरून एवढ्या जोरात पडलेलं असताना मध्ये पाणी असतं तर त्याला काही लागलं नसतं, परंतु लागलेलं सुद्धा नाही त्याला काहीच. माझ्याकडे माझ्याकडे इथे.
भाऊ जा पलीकडे.
अरे माझ्या जागी माझ्या जागी.
भाऊ मिशन काय सक्सेस होणार नाही बघ.
आपल्या भाऊचे फुल प्रयत्न आहेत मित्रांनो, काय होते काय माहिती.
अंधारात चालू होती.
कुत्रा सेफ मध्ये बाहेर निघाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो सगळ्यांच्या तर्फे.
हा
घाबरायला लागले.
थांब थांब थोडं पुढं.
हा.
पलीकडून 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 घे.
भाऊ पलीकडून आता जाय घे पटकीन पलीकडून पुढून घे.
फासाव का इझिली बसाव बरं का.
हम्म.
अरे थोडा ऐक.
हां या अलीकडे
हम्म, हम्म, हम्म.
थांब थांब थांब, फिरवू फिरवू.
थांब थांब, जरा शांत बसू दे.
जरा थांबू द्या एका जागेवर.
त्या कापरात बसून जाऊन मध्ये.
माया करायला जावा का नाही मुख्य जनावर कडीला फासा बसा.
मित्रांनो कुत्रा सुद्धा एवढा घाबरायला, तब्बल मला अर्धा तास झाला असेल आम्हाला.
अरे श्याम
कुत्रा काय अजून आमच्या आपल्या दोरीच्या ह्याच्यात त्या फाशात पडलेला नाही.
इकडून मस्त बघ फासा, मी घेतो त्याला बरोबर घेतो रिंगणात.
बघू मित्रांनो अजून किती वेळ निघत नाही. वा वा मित्रांनो फायनली फासा बसलेला आहे, परंतु इझिली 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 फास्ट घ्या, फास्ट घ्या.
थांब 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 थांब.
मुंडकं धरा, मुंडकं धरा, मुंडकं धरा.
हां ओके ओके.
सावंत रे.
थांबा, चौतळायला ते, कारण सध्या ते त्याला माहिती आहे आपण वरी आलेलो, त्याला जमीन दिसायली आता.
सावंत बरं.
येड्यावरून करायला जरा
जरा रांगडीत
जरा थोडं शांत होते, शांत होते, त्याच्या मनानेच होते शांत.
अरे माय घाल्या तुला बाहेर काढले.
राजभाई धावा सोडून द्या, धावा सोडून द्या ना, पडू द्या त्याला कुठं पडायचं तर. थोडा वेळ थोडा वेळ.
माहिती दे
मारला पाणी.
तर मित्रांनो फायनली आमच्या रेस्क्यूला यश मिळालेलं आहे.
भाऊ सावंत सावंत भाऊ असं बसलाय चांगलं जरा. सावंत भाऊ नको ना.
नाही नाही चावणार नाही रे, बघ जाऊन तर बघ जवळ काय होते.
सावंत नको चिरडायला.
थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब.
पाणी फिनी बाज हे पण काही. अरे त्या झाडाला घेते का राजा राजा झाडाला अरे हा, राईट राईट राईट.
चवताळायला लागले ते.
मी घ्या.
तुला वाचवायला होतच आम्ही, कापायलो नाहीत.
ए सावंत बरं का भाऊ,
नाही चावत.
इथं आपणाला निघत नाही तसं म्हणलं.
थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ. हाताने मरण आणत ना तू.
थांब बरं, हे टाक टाक खालून त्याला ओढून घेऊ.
थांब थोडा वेळ.
हम्म.
टाक टाक. अरे
बाबू सावंत सावंत चौथा
चावणार नाही ते बघ का चावत चावत ना बघ.
मरत नाही ते दीड घंटा फाशीने आठ किती तरी मरत नाही.
Control control.
या नाही तिकडे सुशीला आबाच्या हौदाकडे पाजू पाणी. होय ए, ए, हे काय करायले?
युवराज मोठे लाकूड लागणार त्याला साबण.
ते दातच खायले राव.
भाऊ सावंत बरं का जवळ आले.
हा बावडा बावडा तिथं राहा थोडं.
त्याला सोडलं का ते एकाच तरी काटा काढणार आहे.
नाश्ता काढी ते धुवायला लागला आपल्याला ते.
नाही काढी.
नको हे काठी नको काठी नको भाऊला सावंत भाऊ भाऊ
तरी त्याच्या पोटात काही नसताना एवढं हे करायचं म्हणलंस.
नाही घालतील का माय घालतील. ये आता हिरीकडे ये.
ये हिरीकडे ये.
का मित्रांनो, आमचा रेस्क्यू कंप्लीट झाल्यानंतर हे बघा सोली.
आता
हे असलं काय कामाचं नाही. मस्त मित्रांनो, तुम्ही पटकीन आला तर बरं, उशीर केला तुम्ही थोडा.
सहा दिवस झाले तिला.
हे थोडं चावतळायला लागले आता.
त्याला काय करा माहिती का, असे असे सुळे मारायला लावायचे का?
तर थोड्या वेळ त्याला आता काहीतरी करून ऍडजस्टमेंट करून आम्हाला दावा काढून घ्यावा लागेल, कारण ते त्याच्या त्याला सुटका भेटन.
त्याला कापायला तरी हे आणायला पाहिजे रे.
केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
पुढे घे थोडे त्याला.
स्लो मोशन मध्ये घ्या, निवांत घ्या.
त्याला कापायला आलं पाहिजे.
अरे जरा गाठ जास्त पॅक झाली.
धरायचं काय सोडा.
ते बारकं दाव होतं, बारकं दाव उघडून.
कोंडा सोड सोड, तो डोक्यावर घे हात, का ती चावत नाही तुला थोडा वेळ.
थांबवड्या
सोड सोड जरा जरा सोड.
हम्म.
थांब हा.
सोडा.
लय पळणार आहे पण. नाही, विहिरीत होत.
पाणी
पाणी नाही.
सुटतंय का?
इकडून हे फासा धर. दे हात दे ना, ते ते- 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 त्याला नको काय करू. पाय भरतात की एकदा. तोंड धरा त्याचं भावड्या पलीकडे दाबून.
अरे लय बेजार झाले ते, दातातून
चालते फासा.
चावत नाही काय नाही, ते भेल आहे माणसाला.
रगत निघाले काय की त्याच्या,
त्याला झाले एक पाच सहा दिवस.
घाबरलंय. सोडा, बसलो.
ते सोडून.
<laughs>
फायनली आमच्या कार्याला यश मिळाले मित्रांनो. बघू शकता आमची रेस्क्यू टीम.
झाला मोकळा अरे पवन भाई, फोटो काढ.